G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बारामती येथे झालेल्या विमान दुर्घटनेत दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे.
राज्याचे लाडके नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बारामती येथे विमान दुर्घटनेमध्ये दुर्दैवी निधन झाले. या.
अजित पवार यांच्यासारखे खंबीर, जनतेशी नाळ जुळलेले नेतृत्व पुन्हा महाराष्ट्रात होणे अशक्य आहे, अशी भावना सर्वसामान्यांपासून राजकीय नेत्यांपर्यंत व्यक्त केली जात आहे. आजही त्यांच्या निधनाची बातमी प्रत्येकाच्या मनाला चटका लावून जाणारी आहे. कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा रोहिणी घुले पाटील यांचे पती युवक नेते सचिन घुले पाटील यांनी अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्यांनी काय म्हटले पाहूया.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री दिवंगत अजितदादा पवार यांचं अठ्ठावीस तारखेला बारामती या ठिकाणी विमान अपघातात दुर्दैवी असं दुःखद निधन झालं. या अजितदादांच्या जाण्यामुळं बारामती असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर कर्जत असेल, या ठिकाणी असणाऱ्या नागरिक असतील, गोरगरीब शेतकरी, वंचित, हे सर्वच स्तरातील मध्यमवर्गीय स्तरातील जे नागरिक असतील यांचं एक खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. हे कधी न भरून येणारं नुकसान या ठिकाणी महाराष्ट्रामधील विजनरी नेत्यांमध्ये प्रामुख्याने अजितदादांचा उल्लेख करणं शंभर टक्के गरजेचं आहे. एखादा लोकप्रतिनिधी कसा असावा, तो लोकप्रतिनिधी एखाद्या लोकप्रतिनिधीने ठरवलं तर तो आपला मतदारसंघ असेल, आपला गाव असेल, आपला भाग असेल, तो कोणत्या प्रकारे विकसित करून त्या शहराला किंवा त्या प्रभागाला किंवा पिंपरी चिंचवड सारखं शहर असेल, पुणेसारखं शहर असेल, बारामती असेल, यांना देशात, संपूर्ण भारत देशात मॉडेल शहर म्हणून अजितदादांच्या माध्यमातून केलेल्या कामांमुळं ओळखलं जातं. मला तर असं वाटत नाही की अजितदादा एवढं व्हिजन असणारा नेता, एवढा तरुण नेता आता या कोणत्याही पक्षामध्ये किंवा कोणत्याही राजकारणामध्ये सक्रिय अजितदादांनी एवढं उंची गाठायला, तसं बघितलं तर हा अजितदादांसारखा नेता तयार व्हायला तीस चाळीस पन्नास वर्षासारख्या कालावधी जातो, तेव्हा असं प्रगल्भ नेतृत्व तयार होतं. या नेतृत्वाला संपूर्ण महाराष्ट्र हप हरपला आहे. या अजितदादांच्या आता अकाली जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्राची खूप मोठी अशी अतोनात नुकसान झालेलं आहे. आपण बघितलं अजितदादांच्या आपण सभा बघितल्या, अजितदादांच्या आपण भाषणाच्या भाषणामध्ये प्रचारामधील भाषण बघितलं तर नव्याण्णव टक्के विकासावर, केलेल्या कामावर, होणाऱ्या कामावर, चालू परिस्थितीवर बोलणारा नेता व एक टक्का इतर विषयावर बोलणारा नेता आज आपल्यातून गेलेला आहे. अजितदादांसारखं नेतृत्व तयार व्हायला आता इथून पुढे चाळीस पन्नास वर्ष नक्कीच जातील. या अजितदादांच्या जाण्यानं शंभर टक्के महाराष्ट्राची अधोगती बऱ्याच प्रमाणावर होणार आहे. मी माझ्या वतीने, माझ्या घुले पाटील परिवाराच्या वतीने, कर्जत नगरपंचायतच्या वतीने या आमच्या सर्वांचे नेते विधान परिषदेचे सभापती रामजी शिंदे साहेब यांच्या वतीने या थोर नेत्यास, लोकनेत्यास विनम्र असं अभिवादन करतो आणि कोटी कोटी प्रणाम करतो.
कर्जत नगर पंचायतचे पाणी पुरवठा विभागाचे सभापती युवक नेते सतीश काका पाटील यांनी देखील अजित पवार यांच्या निधनावर शोक व्यक्त करताना आपली भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. पाहूया काय म्हणाले सतीश काका पाटील.
स्वर्गीय अजितदादा पवार यांचं अठ्ठावीस तारखेला सकाळी विमान अपघातामध्ये दुःखद असं निधन झालं. लोकनेता कसा असावा, त्यांचं वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व अवघ्या महाराष्ट्रानं बघितलं. आदरणीय अजितदादा आपल्यातून गेले हे मनाला अजूनही पटत नाही. त्यांचा सर्वसामान्य लोकांमध्ये वावर कसा होता आपण सर्वांनी ते पाहिलेलं आहे. आणि महाराष्ट्रातील हे असं कर्तृत्ववान नेतृत्व आपण गमावलेलं आहे. तसं पाहिलं तर अजितदादा हे प्रस्थापित घराण्यातून पुढं आलेलं नेतृत्व होतं, पण त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं, जर आपल्यात कर्तृत्व असेल तर आपण किती मोठं काम करतो. साखर कारखान्याच्या संचालकापासून ते उपमुख्यमंत्री पदापर्यंत त्यांनी आपलं कर्तृत्व अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलं.
त्यांच्यापाशी व्हिजन होतं आणि कर्तृत्वाचं एक मोठं असं नाव असलेलं अजितदादा पवार हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत होतं. आणि महाराष्ट्र या अपघाती निधनामुळं सर्वसामान्य माणूस हळहळला आणि या महाराष्ट्रातील सर्वसामान्य शेतकरी, दीनदलित आणि एक मध्यमवर्गीय हा सर्व समाज या नेतृत्वामुळं या चांगल्या नेतृत्वाला मुकलेला आहे. मी माझ्या नगरपंचायतच्या वतीनं, माझ्या पाटील परिवाराच्या वतीनं आदरणीय अजितदादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
कर्जत नगरपंचायतचे पाणी पुरवठा विभागाचे माजी सभापती, नगरसेवक आणि समृद्ध कर्जतचे संपादक श्री भाऊसाहेब तोरडमल यांनी देखील अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. काय म्हणाले भाऊसाहेब तोरडमल, आपण पाहूया.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे ॲक्सिडेंटल मृत्यू मृत्यू झाल्यामुळे जी महा महाराष्ट्रावर महाराष्ट्र राज्यावर जी शोककळा पसरली आहे त्यातून जनता अजून बी सावरत नसून आज त्यांनी केलेल्या कार्याची प्रत्येक ठिकाणी चर्चा सुरूच आहे. असे दिलदार व्यक्तिमत्व पुन्हा महाराष्ट्राला मिळणे शक्य नाही. या अशा महान व्यक्तीला भावपूर्ण श्रद्धा श्रद्धांजली अर्पण करतो आणि.
एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा. अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.